पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत पनवेल येथे वोकल फॉर लोकल या संकल्पनेवर आधारित खरेदी विक्री प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन वर्षा ठाकूर यांच्या हस्ते झाले. रविवारी गोखले हॉल, पनवेल येथे भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात स्थानिक उत्पादनांना, हस्तकलेला आणि पारंपरिक उद्योगांना प्रोत्साहन देण्यावर भर देण्यात आला. या निमित्ताने महिलांच्या स्वयंसहाय्य गटांनी, स्थानिक उद्योजकांनी आणि कारागिरांनी आपल्या उत्पादनांचे आकर्षक स्टॉल्स उभारले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ओबीसी सेलचे अध्यक्ष राजेश भगत, माजी नगरसेवक अजय बहिरा, सुनील बहिरा, शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, ममता प्रीतम म्हात्रे, स्वाती अविनाश कोळी, रुपेश नागवेकर, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, नीता माळी, सुहासिनी शिवणेकर, सुरेखा मोहकर मालवणकर, अश्विनी अत्रे, सारिका भगत, कल्पना पाटील, कोमल कोळी, ज्योती देशमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता महिला मोर्चा उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपच्या सरचिटणीस चारुशीला घरत, महिला मोर्चाच्या पनवेल शहराध्यक्षा रुचिता लोंढे, कोमल कोळी यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी संयोजक म्हणून परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे स्थानिक उत्पादकांना व्यासपीठ मिळाले असून वोकल फॉर लोकल या संकल्पनेला प्रत्यक्षात मूर्त स्वरूप मिळाल्याचे समाधान नागरिकांनी व्यक्त केले.
अधिकाधिक आपण आपल्या देशामधल्या बनणाऱ्या वस्तू यांचा स्वीकार करूया, असंच माननीय पंतप्रधानांचं देखील आवाहन आहे. त्या आव्हानांचा आपणही विचार करू आणि त्या आव्हानानुसार आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अवतीभोवती बनणाऱ्या वस्तूंचा स्वीकार करूया. जगामधले अनेक देश केवळ त्यांच्या भौतिक सुविधांसाठी प्रगत झालेले नाही, तर त्यांच्या देशप्रेमी मानसिकतेतून या ठिकाणी मोठे झालेले आहेत. आणि म्हणून मला आमच्या प-, परिसरामधल्या वस्तूंना प्राधान्य द्यायचं आहे. व्होकल फॉर लोकल ही मोदीजींनी दिलेली घोषणा आहे, पण ती आमच्यासाठी दिलेली घोषणा आहे. त्याचा आपण सगळेजण अभिमानानं स्वीकार करूया. जे जे विक्रेते या ठिकाणी आहेत त्यांना माझं विशेष आव्हान आहे की आपल्याला मनापासून आनंद होईल तुम्हाला जेव्हा तुमच्या बनवलेल्या वस्तू इतर वापरू शकतील. तर मला तुम्हाला आवाहन करायचं आहे की याच हॉलमध्ये तुम्ही बनवत नसलेल्या ज्या वस्तू बनतायत याचा आम्ही कसा स्वीकार करू शकू याचा आपणही विचार करावा आणि त्याचा स्वीकार करावा. निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये ते जितकं अधिकाधिक करू तितकं आपण अधिक समृद्ध होत राहू. येणाऱ्या कालावधीमध्ये विमानतळ आणि या सगळ्यामुळं आपल्याला आपल्या परिसरामधल्या छोट्या छोट्या पर्यटन स्थळांवरती हे लोक भेट द्यायला येणार आहेत. कोणी प्रबळगडावरती भेट द्यायला येईल, कोणी कर्नाळाला भेट द्यायला येईल. पनवेल तालुक्यात काय मिळतं? आ, पनवेल एअरपोर्ट पासून आम्हाला दोन तासात एक तासात कुठे जाता येईल, कर्जतमध्ये जाता येईल का, आम्हाला खालापूरमध्ये खोपोलीमध्ये जाता येईल का, तिथं काय चांगलं मिळतं, झेनिथचा धबधबा कुठे आहे, त्या ठिकाणी आपल्या गगनगिरी महाराजांचा आश्रम कुठे आहे, आणि त्या ठिकाणी लोक आली की तिथल्या लोकल वस्तू घ्याव्यात, हा परदेशी ग्राहकांचा तर निश्चितच आग्रह असतो. अशा वेळेला अशा ठिकाणी आपल्या वस्तू या विकल्या गेल्या पाहिजेत, यासाठी आपण आग्रही राहूया. पुन्हा एकदा या अभियानाबद्दल मी आमच्या सगळ्या या आमच्या महिला भगिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज मोदीजींनी अनेक योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मग त्यामध्ये मातृत्ववंदन योजना असेल, महिला सक्षमीकरणासाठी अनेक प्रकारचे लोन आलेले आहेत, मुद्रा लोन आहे. त्याचबरोबर प्रत्येक जण म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत व्यवस्थित कसा पायावरती उभा राहील यासाठी फिरत्या हातगाडीवाले वगैरे असतील त्यांच्यासाठी आपल्या महानगरपालिकेतून सुद्धा, महानगरपालिकेतून जे वरूनच ऑर्डर आलेले आहेत, तर हे सुद्धा दहा हजारापासून लोन चालू केलेले आहेत. आणि दहा हजार नंतर तीस हजार नंतर पन्नास हजार, म्हणजे तुम्ही जसे फेडाल तसे तुम्हाला त्या पद्धतीनं ते लोन मिळत जाते. त्याचबरोबर महानगरपालिकेतून आपल्याकडे प्रशिक्षण दिले जात आहे. मग ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील, त्याचबरोबर शिवणकला असेल, अशा एक ना अनेक प्रकारचे आपण इथे प्रशिक्षण देत आहोत. म्हणजे हे प्रशिक्षण महिला सक्षमीकरणासाठीच होत आहे. तर ह्या सांगण्याचा उद्देश आहे, आता दोन ऑक्टोबरला गांधी जयंती आहे आणि त्या दिनानिमित्त आपण सर्वांनी खादीच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. खादीच्या वस्तू असतील किंवा आपण हाताने बनवलेल्या काही वस्तू असतील, या सर्व आपण विकत सुद्धा घ्यायच्या आहेत, बनवलेल्या प्रत्येकीने आपण विकत घ्यायच्या आहेत. म्हणजे इथे जेवढे आमचे मान्यवर आहेत ते तर घेणारच आहेत, पण सगळ्यांनी हे लक्षात ठेवावं की बाहेरच्या वस्तू आपण कोणी खरेदी करू नयेत, आपल्या ज्या स्वदेशी वस्तू आहेत त्याच्यावर भर द्यावा.
दरम्यान गोखले सभागृहात मन की बात या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते.